हम्म. आम्हाला दोन हजार सात पासून राहणीमान भत्ता लागू आहे. त्याच्यानंतर भविष्य निर्वाह निधी आणि हा आता तेहतीस टक्के त्याची रक्कम आतापर्यंत आमच्या खात्यात भरण्यात आली नाही. ग्रामपंचायतचा हिस्सा राहणीमान भत्ता हा वसुलीतून द्यायचा आहे, परंतु तो पण दिलेला नाही. या बाबतीत आम्ही अ, सहा तारखेला सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी पत्र दिलं होतं, आमच्या मागण्या मान्य करा, आम्हाला राहणीमान भत्ता द्या. तर अ, त्या पत्रावर आमचा काहीच विचार झाला नाही. त्या परत आम्ही चौदा तारखेला काल हे अजून एक पत्र देऊन आज तारखेपासून आम्ही धरणे आंदोलनाला इथे या ठिकाणी बसलेले आहोत.
किती दिवसाचं आहे?
आता हे बेमुदत मागणी हा, मागण्या मान्य होईपर्यंत आजपासून आम्ही सुरू केल्या.
दोन हजार सात पासून आम्हाला राहणीमान भत्ता हे शासनातर्फे लागू केलेला आहे, पण आज तागायतपर्यंत आम्हाला कोणत्याच ग्रामपंचायतीने दिलेलं आहे. क्वचित देतात, काही ठिकाणी वसुला त्या ठिकाणी देतात, पण काही ठिकाणी अशी अडचण येत आहे की वसुलीला तिथे ब्रेक लागत आहेत. काय म्हणतात, वसुली झाल्याशिवाय तुमची पगार नाही. शासनाचा नियम आहे की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी शंभर टक्के वसुली करावं आणि त्याला पगार ते मिळवून पडणार. पण सरपंच साहेब आम्हाला ते वसुलीच्या ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करतात. ते आम्ही वसुली मागायला जरी गेलं तर सरपंच साहेब म्हणतात की वसुली तुम्ही मागू नका, हा त्याच्यानं तेवढं देणं होत नाही, असे त्याचे असे आम्हाला उत्तर येतात. आणि इकडून लगेच म्हणतात तुम्ही वसुली काय केली नाही.
तालुक्यात किती कर्मचारी आहेत?
तालुक्यात दोनशे चार दोनशे चार कंधार तालुक्यामध्ये दोनशे चार कर्मचारी आहेत आणि ग्रामपंचायत एकशे सोळा आहेत.
दोनशे चार आहे.